अच्छा हा बरोबर. त्यांनी काय केलं, एमआयडीसीच्या आजूबाजूला पहिले त्यांनी स्वतःच्या जमिनी खरेदी करून घेतल्या म्हणतात. म्हणजे असं आम्हाला कळालं की त्यांनी जमिनी खरेदी करून घेतल्या. जमिनी खरेदी केल्यानंतर मग ती एमआयडीसी टाकली, जेणेकरून एक रुपयाच्या भावामध्ये जमीन घ्यायची, उद्या एमआयडीसी झाली की ते हजार रुपये भाव होणार आणि त्या पद्धतीत स्वतःचा फायदा कसा होईल अशा पद्धतीत ते काम करतात. काय माझ्या भडगावमध्ये काय अडचण आहे? माझे गोर गरीब जनता पेठ भागात असेल, यशवंतनगर भागामध्ये असेल, आज अतिक्रमण भागामध्ये राहते, भोगटदार म्हणून राहते, आज त्यांचे सुद्धा घर भाऊ आजपर्यंत त्यांची घरं नावावर झालेली नाहीत. फक्त खोटं आश्वासन मागील दहा वर्ष झाले त्यांना दिलं जात आहे. मी तुम्हाला वचन देऊन सांगतो भडगावकरांना, एक वर्षाच्या आत जितके काही अतिक्रमण घरे असतील, मी जबाबदारीपूर्वक बोलतोय, एक वर्षाच्या आत जितके काही अतिक्रमण घर असतील, जितके काही भोगटदार असतील, त्यांची सगळ्यांची घरं त्यांच्या नावावर लागल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीमध्ये आम्ही इथे काम करतो. ज्या पद्धतीमध्ये जी लोक आम्ही इथे उभी करत आहोत, कोणी सट्टापट्टावाला नाही, कोणी वाळूवाला नाही. आज डॉक्टर साहेब खरंच सांगतो, गिरनाई माई आमच्या भागातून वाहते. आज गिरना माईला तिचा खून करण्याचं काम इतकं मी जबाबदारपूर्वक बोलतो, जर कधी कोणी त्यांचं वस्त्रहरण करण्याचं काम जर कधी कोणी करत असेल ना, माननीय किशोरआप्पा पाटील यांचेच सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करतात. आप्पासाहेब, मी पाचोऱ्यालाही बोललो आणि इथे बोलून जातो, तुम्ही आमदार असाल पण महसूल मंत्री हा आमचा आहे. त्या रेतीच्या काम करणाऱ्या लोकांनी आता लक्षातच ठेवावं, गाठ थेट अमोल शिंदे बरोबर आहे. माझ्या इतर इतर कुठल्या कार्यकर्त्यांबद्दल नाही, तुमची गाठ थेट माझ्या बरोबर आहे. कसं तुम्ही वाळू चोरून येतात, कशा पद्धतीने आमच्या गंगामाईचा खून करतात हे मी सदा बघतो आणि बोलत नाही, मी करून दाखवतो. महसूल बरोबर असेल किंवा नसेल, मी स्वतः रस्त्यावर उतरून यांचे डंपर नाही जमा केले तर नावाचा अमोल राहणार नाही. थेटाला समोर कधी येऊन जा, आपण तिकडे भाषण झालं दादा भाऊ, काही लोकांनी स्टेटस ठेवले, ज्यांना स्टेटस आहेत ना त्या पोस्टर बॉय वगैरे, खरं तर त्याच्याबद्दल इतकं मी इतकं हे नाहीये, पण त्या पोस्टर बॉयला सांगून देतो की तू चुकीचा वागला, आमच्या कार्यकर्त्यांना आज ब केलं तर तुला तिथे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचा अमोल शिंदे आहे, तुला कुठेही समोर समोर आला तर सोडणार नाही. एकाही कार्यकर्त्याला धक्का लागला तर तुमची सर्वांची संरक्षण करण्याची जबाबदारी अमोल शिंदेची, बिलकुल काळजी करायची नाही.
मला खूप अभिमान आहे माझ्या वडिलांबद्दल. भाऊ आहे तिथे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव सालामध्ये पंडित तात्या शिंदे आणि दिलीप भाऊ एकत्र होते. त्यावेळेस पाचोराकरांचा प्रश्न त्यावेळेस सुटलेला आहे. आणि आज मागे तीन टर्म झाले तुम्ही आमदार आहेत, अजून सुद्धा पाचोरा भडगावकरांचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. आता कुठेतरी जाऊन तो केटीवर होतोय, पण नुसतं केटीवर होऊन चालणार नाहीये. त्याच्या पुढे जाऊन आप्पासाहेब तुम्ही बोलणार आहात का? आम्हाला चोवीस तास पाणी कसं मिळेल, आम्हाला शुद्ध कसं पाणी मिळेल, आमच्या इथे भडगावकरांची तहान आयुष्यभर कशी भागितली जाईल याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात का? माझ्या तरुणांना इथे काम कसं मिळेल याच्याबद्दल बोलणार आहात का? माझ्या इथे माता भगिनी आहेत, माझ्या बचत गटाच्या महिला आहेत, यांना कसं त्यांना काम करता येईल, त्यांची कशी उपजीविका मिळेल याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का? मला आमदार साहेब यापुढे तुमच्याकडनं अपेक्षा अशी आहे की आपण विकासाबद्दल बोलू. तर विकास कुठे गेला आपला? विकास विकास कुठे? अरे विकास तुला खूप वेळेस आमदार साहेब आवाज देत होते, तू कधीच त्यांना दिसला नाही. हा, विकास आपल्या बरोबर आहे. म्हणजे नेहमी विकास विकास बोलता पण दिसतच नाही. विकास गेला कुठे होतो विकास इकडे. आमदार साहेब, विकासावर आपण चर्चा करू. येणाऱ्या इलेक्शन्स आहेत, पारदर्शकपणे करूयात. मी तुमच्या सगळ्या भडगावकरांकरता एक हात जोडून विनंती करायला आलोय. आम्ही तुमच्या समोर चोवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, जे पक्ष नेतृत्व ठरते ते सगळे, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत येणार. एक वेळेस आम्हाला संधी द्या. इथे असलेले सगळे पूर्वीचे नगरसेवक, तुम्ही त्यांचं एक अनालिसिस करा की कशा पद्धतीचे आम्ही दिलेले लोक तुम्ही बघा. कुठल्याही जातीपातीला, कुठल्याही पैशाला, कुठल्याही याला भूलथापाला बळी पडू नका. खरं तर मी नेहमी इलेक्शन मध्ये म्हणत असतो, आता नेमकं दिवाळी होऊन गेली, आता दिवाळीमध्ये काय असतं डॉक्टर साहेब? डॉक्टर साहेब मिश्किल असतं. डॉक्टर दिवाळीमध्ये लक्ष्मी येते ना, त्याच्यामुळे यावेळेस पण तुमच्याकडे सगळ्यांकडे लक्ष्मी येऊ शकते, सगळ्यांकडे येऊ शकते. पण लक्ष्मी जरी घेतली तरी मतदान करताना मात्र सरस्वतीचा विचार करावा, अशी एक रास्त मी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आणि येणाऱ्या भडगाव नगरपालिकेमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीला तुम्ही द्यावी की अशी एक या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद भाऊ. आदरणीय बापूसाहेब पंडितराव पाटील यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. भातखंडे, त्याचबरोबर प्रवीण आबा वाडे येथील प- ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित आहेत. प्रवीण आबांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. अमोल भाऊ नंतर. धन्यवाद भाऊ.